नमस्कार, मी पूजा, lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. वर्षभरामध्ये शेवटी जर तुम्ही शाळेत असाल, कॉलेजमध्ये असाल तर तुमचं रिपोर्ट कार्ड येतं. या रिपोर्ट कार्डमध्ये तुम्ही वर्षभरात किती अभ्यास केला आहे, कशी कामगिरी केली आहे, काय केलंय याची सगळ्यांची माहिती मिळते. तशीच आता ना मंत्र्यांची माहिती सुद्धा समोर आली आहे, त्यांचं सुद्धा रिपोर्ट कार्ड समोर आलेलं आहे. आणि देशभरातील या मंत्र्यांमध्ये किती मंत्र्यांवर गुन्हा दाखल आहे, किती मंत्री अब्जाधीश आहेत आणि त्याचबरोबर या मंत्र्यांचं नेमकं शिक्षण किती झालेलं आहे, या सगळ्यांबद्दलची माहिती समोर आलेली आहे. धक्कादायक असे काही खुलासे सुद्धा यामध्ये झालेले आहेत. त्याच्यामुळे मंत्र्यांचा हे रिपोर्ट कार्ड आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यात पहिल्यांदा जर तुम्ही बघितलं तर ADR ने जे आहे हा सगळा अभ्यास केलेला आहे. निवडणूक हक्क संस्था असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स म्हणजेच ADRच्या विश्लेषणातून मंत्र्यांबद्दलची ही सगळी माहिती समोर आलेली आहे. देशभरातील सगळ्या मंत्र्यांचा अभ्यास या रिपोर्टच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. कशा प्रकारे अभ्यास करण्यात आलेला आहे ते जाणून घेऊयात आणि त्यानंतर या मंत्र्यांवर किती गुन्हे दाखल आहेत, कोणते मंत्री अब्जाधीश आहेत, शिक्षण किती झालंय हे आपण जाणून घेऊ थोडक्यात. सगळ्यात पहिल्यांदा जर बघितलं तर ADR ने 27 राज्य विधानसभा, 3 केंद्रशासित प्रदेश आणि केंद्रीय मंत्रिमंडळातील 643 मंत्र्यांच्या प्रतिज्ञापत्रांचा अभ्यास केलेला आहे. जेव्हा हे मंत्री निवडणूक लढवतात तेव्हा उमेदवारी अर्ज दाखल करताना प्रतिज्ञापत्र सादर करावं लागतं आणि त्यातूनच ही सगळी माहिती समोर आलेली आहे. देशभरातील जे लोकप्रतिनिधी तुम्ही निवडून देता, तुम्ही ज्यांना मत देता, कशा प्रकारे त्यांची कामगिरी राहिलेली आहे, त्यांच्यावर किती गुन्हे दाखल आहेत, किती पैसे त्यांनी कमवले आहेत, आतापर्यंत किती कोटींची मालमत्ता त्यांच्याकडे आहे, या सगळ्यांबद्दलची माहिती याच्यामध्ये आलेली आहे. आता जर तुम्ही बघितलं तर देशभरात जवळपास 47% म्हणजे एकूण 302 मंत्र्यांवर गुन्हेगारी खटले दाखल झाल्याची माहिती याच्यामध्ये मिळालेली आहे. 643 मंत्र्यांच्या प्रतिज्ञापत्रांचा अभ्यास केलेला आहे. त्याच्यामध्ये 643 मंत्र्यांपैकी जवळपास अर्धे बघा 302 मंत्र्यांवर गुन्हेगारी खटले दाखल आहेत आणि त्यातून पण जर आपण बघितलं तर 174 असे मंत्री आहेत त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. म्हणजेच काय तर खून असेल, अपहरण असेल, महिलांविरोधात गुन्हेगारी यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे या मंत्र्यांवर दाखल आहेत, या लोकप्रतिनिधींवर दाखल आहेत. आणि जर तुम्ही बघितलं तर धक्कादायक अशी ही आकडेवारी आहे. महाराष्ट्रातल्या सुद्धा किती मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत, महाराष्ट्रात नेमकी कशा प्रकारची परिस्थिती आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा केंद्रीय मंत्र्यांवर किती गुन्हे दाखल आहेत ते पाहूयात. पक्षनिहाय सुरुवातीला तुम्हाला सांगते कोणत्या पक्षाच्या मंत्र्यांवर किती गुन्हे दाखल आहेत आणि त्यानंतर आपण केंद्रीय मंत्र्यांवरचे गुन्हे पाहू. जर आपण पक्षनिहाय बघितलं तर भाजपमधील जवळपास 40% मंत्री म्हणजेच 88 मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत. सगळ्यात टॉपला भाजप पक्ष आहे. काँग्रेस 2 नंबरला आहे, 74% मंत्री म्हणजेच काय तर 18 मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत काँग्रेसच्या.
तृणमूल काँग्रेसचा जर विचार केला तर 8 मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर द्रमुक पक्ष तिथं 14 मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत. TDP पक्ष जर बघितला तर 13 मंत्र्यांवर, आप जर बघितला तर 5 मंत्र्यांवर, शिवसेनेच्या एका मंत्र्यांवर गुन्हे दाखल झाल्याचं आपल्याला इथे कळतंय. सगळ्यात जास्त भाजप 88 मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत आणि काँग्रेसच्या 18 मंत्र्यांवर गुन्हे दाखल असल्याची माहिती या ADRच्या रिपोर्टमधून समोर आलेली आहे. केंद्रीय मंत्र्यांवर किती गुन्हे दाखल आहेत तर 72 केंद्रीय मंत्र्यांपैकी 29 मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी जर आपण बघितलं तर आंध्र प्रदेश, तामिळनाडू, बिहार, ओडिशा, महाराष्ट्र, कर्नाटक, पंजाब, तेलंगणा, हिमाचल प्रदेश, दिल्ली आणि पॉंडिचेरी या 11 विधानसभांमध्ये 60% अधिक मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत. हरियाणा, जम्मू आणि काश्मीर, नागालँड, उत्तराखंडमधील मंत्र्यांवर एकही गुन्हा दाखल नाही अशी माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. पुढे महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर बघा वरती असं इकडे यांनी दिलंय की आंध्र प्रदेश आणि ओडिशा विधानसभेतील मंत्र्यांवर सगळ्यात जास्त म्हणजेच काय तर 88% गुन्हे दाखल आहेत. तामिळनाडूमधील 87% मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत. महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रातील 41 मंत्र्यांपैकी 25 मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत. 16 मंत्र्यांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. खून असेल, अपहरण असेल, त्याचबरोबर जर आपण बघितलं तर महिलांविरोधात सुद्धा गुन्ह्यांचा याच्यामध्ये समावेश आहे. एकूण 41 मंत्र्यांपैकी 25 असे मंत्री आहेत ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. महाराष्ट्रात गेले काही महिने तुम्ही जर बघितलं तर अनेक मंत्री जे असतील मोठ्या मोठ्या पक्षांचे, त्यांच्यावर सुद्धा त्यांच्या काही अशा घटना समोर आलेल्या होत्या ज्यावरून जे आहे ते वादाची चर्चा रंगली होती किंवा चर्चेचा मुद्दा तो बनलेला होता. आणि या मंत्र्यांचा आता जेव्हा रिपोर्ट कार्ड समोर आलेला आहे त्याच्यावरून ही माहिती मिळतीये की महाराष्ट्रातील 25 मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत आणि त्यापैकी 16 मंत्र्यांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. आता अब्जाधीश मंत्री किती आहेत हे सुद्धा पहा. देशभरातील मंत्र्यांची आपण सरासरी मालमत्ता बघितली तर 37.21 कोटी रुपये ती आहे. आपण आता पूर्ण 643 मंत्र्यांच्या एकूण मालमत्तेचा विचार केला तर 23,929 कोटी रुपये ही सगळ्या नेत्यांची, सगळ्या मंत्र्यांची मिळून मालमत्ता होते. 643 पैकी 36 असे मंत्री आहेत जे अब्जाधीश आहेत. सर्वाधिक अब्जाधीश मंत्र्यांमध्ये कोणाचा समावेश आहे तर 8 मंत्री हे कर्नाटकातील आहेत, यानंतर आंध्र प्रदेशातील 6 आणि महाराष्ट्रातील अब्जाधीश मंत्र्यांमध्ये 4 मंत्र्यांचा समावेश आहे. केंद्रातील 6 मंत्री हे अब्जाधीश असल्याचं इथे समजतंय. आपण जर बघितलं तर पक्षनिहाय आता अब्जाधीश मंत्री पाहूयात. भाजपमध्ये 14 मंत्री अब्जाधीश आहेत, काँग्रेसमध्ये 11 मंत्री अब्जाधीश आहेत, TDP मध्ये 6, आपमध्ये 6, तर जर आपण बघितलं जनसेवा पक्षामध्ये 1 अब्जाधीश मंत्र्यांची इथे माहिती मिळतीये. आता शिक्षण बघा सगळ्यात महत्त्वाचं आहे.
कोणत्या मंत्र्यांचं किती शिक्षण आहे. निरक्षर असे जे मंत्री आहेत, एक मंत्री इथे दाखवतोय. पाचवी ज्या मंत्र्यांचं शिक्षण झालेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा एका मंत्र्याचा समावेश आहे. आठवी शिक्षण झालेल्या मंत्र्यांमध्ये 17 मंत्र्यांचा समावेश आहे. दहावी शिकलेले मंत्री 42 आहेत. 12वी शिकलेले मंत्री 104 आहेत. पदवीधर असलेले मंत्री 148 आहेत. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर व्यावसायिक असलेले मंत्री 109 आहेत. पदवीधर मंत्री 165 आहेत. डॉक्टरेट झालेले 32 आहेत. त्याचबरोबर पदविका धारण केलेले 24 मंत्री इथे आहेत. 643 मंत्र्यांमध्ये फक्त जर आपण बघितलं तर 10% महिला मंत्री आहेत, म्हणजे 63 ही फक्त महिला मंत्र्यांची संख्या आहे. 8 जर आपण बघितलं तर इतक्या महिला या पश्चिम बंगालमध्ये आहेत, तर महाराष्ट्रात 4 महिला मंत्री आहेत. आता 51 ते 60 वयोगटातील सर्वाधिक 241 मंत्री देशामध्ये आहेत, म्हणजेच 41 ते 60 या वयोगटात सगळ्यात जास्त मंत्री आहेत. 81 ते 90 या वयोगटामध्ये 2 मंत्री आहेत, तर 25 ते 30 या म्हणजे तरुण मंत्री जर बघितलं तर 4 आहेत. आता एकूणच जर आपण बघितलं तर एकूण सगळी माहिती जी आहे ती मी तुम्हाला इथली वाचून दाखवलेली आहे, सांगितलेली आहे. धक्कादायक असं जर बघितलं तर बघा, मंत्र्यांवरचे गुन्हे बघा, अब्जाधीश असलेले मंत्री बघा, आणि तुम्ही इथे शिक्षण सुद्धा बघितलेलं आहे मंत्र्यांचं, तर अतिशय असे काही धक्कादायक खुलासे या रिपोर्टमधून झालेले आहेत. महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये ज्या मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत त्यांची संख्या आहे 25, अब्जाधीश असलेले मंत्री जे आहेत ते 4 आहेत, आणि जर आपण बघितलं तर 4 महिला मंत्री या महाराष्ट्रामध्ये असल्याचं या रिपोर्टमधून समोर आलेलं आहे. आता एकूणच हा जो रिपोर्ट आहे ADRचा, यावर तुमची काय मतं आहेत ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्हाला मी जी काही माहिती वाचून दाखवली, जी काही माहिती या ADRच्या रिपोर्टमधून आलेली आहे त्यावर धक्कादायक सगळ्यात जास्त अशी कुठली माहिती वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.